काल राज ठाकरेंची Solapur आत सभा झाली. या Solapur आतल्या दमदार सभेनंतर एका नव्या राजकीय समीकरणांची जुळवाजुळव होतीये. Solapur आत राज ठाकरे, शरद पवार आणि sushilkumar Shinde यांच्यात एक गुप्त बैठक झाली. नेमकं काय घडलं ते पाहूया.
राज ठाकरे, शरद पवार, सुशीलकुमार शिंदेंमध्ये बैठक. विधानसभेत मनसेला सोबत घेण्यावरनं हालचाली. ठाकरे, पवार आणि शिंदे एकाच मंचावर दिसणार. Solapur ची राज ठाकरेंची सभा जशी गाजली तसाच त्यांचा दौराही गाजतोय. याचं कारण म्हणजे Solapur दौऱ्यावेळी राज ठाकरे ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्याच हॉटेलमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हेही त्याच दिवशी उतरले होते. पवार राज यांच्यात बैठक झाल्याची माहिती मिळतेय. विशेष म्हणजे या बैठकीला सुशीलकुमार शिंदेही उपस्थित असल्याची माहिती आहे. विधानसभेला राज यांना आघाडीत घेण्यासंबंधी प्राथमिक चर्चा झाल्याचीही माहिती मिळतेय.
आत्ता तिघं एकत्र येण्याचं एक कारण असं आहे की भविष्यात राज ठाकरे हे चांगले वक्ते आहेत, फरडे वक्ते आहेत आणि तरुणांची फळी जी आता ऑनलाईन आहे आणि जी भाजप सेना युतीकडे मोदींमुळं वळलेली आहे ती निश्चितच राज ठाकरेंच्या काही सभांमुळे वळण्याची शक्यता अशी राजकारण्यांना वाटते, त्यांच्या आघाडीला वाटते. आणि या संदर्भातच आज तिघांची चर्चा झाली असावी आणि विधानसभेला राष्ट्रवादीसोबत त्यांची आघाडी होईल, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आहेच, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची, त्यासोबत मनसेची आघाडी होईल आणि विधानसभेला त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी असणार आहे. नो डाऊट की आता 4 महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, त्यामुळे त्याची तयारी करण्यासाठी राज ठाकरेंचा हा पहिला राऊंड असणार आहे.
राज यांना विधानसभेच्या दृष्टीनं आघाडीत घेण्यासंबंधी विचार होऊ शकतो असं विधान शरद पवारांनी काही दिवसांपूर्वीच केलं होतं. मनसेसाठी राष्ट्रवादी सुरुवातीपासून सकारात्मक आहे, पण काँग्रेसचा किंबहुना अशोक चव्हाणांचा मात्र मनसेनं आघाडीत सामील व्हायला विरोध आहे. याच पार्श्वभूमीवर सुशीलकुमार शिंदेंनी शरद पवारांशी संधान बांधत राज ठाकरेंची भेट घेतली. काँग्रेस अंतर्गत अशोक चव्हाणांचं महत्त्व कमी करण्याचाही हा प्रयत्न असल्याचं मानलं जात आहे. दुसरीकडे राज ठाकरेंच्या तडाखेबाज भाषणानंतर राज यांना आघाडीत सामील करून घेण्याच्या हालचालींना वेग आलाय. त्यामुळे विधानसभेसाठी राज ठाकरे, शरद पवार आणि sushilkumar Shinde एकाच मंचावर दिसले तर नवल वाटणार नाही. Vaidehi Kanekar, Saam TV, Solapur.